गाड्या फास्ट आणि एकशे बैलगाडी मालकांपैकी मार्क या ठिकाणी जवळपास दहा बैलगाडी मालक फायनल दा पात्र झाले दोन सेमी मध्ये सामना झाला एका सेमी मध्ये सामना झाला आणि एका गाडीचा या ठिकाणी पेडगाव ग्रामस्थांच्या वतीने सन्मान केला जातोय अप्पर नाटकर आणि नाशिक नडशीकर तांडव आणि बादल या दोन बैलवाडी मालकांचा प्रथम तास सन्मान केला जाणार आहे अगोदर निकाल जाहीर करतो मग सन्मान आहे आजच्या मैदानातील दहाव्या क्रमांकाचा मान क्रमांक पटकवलायरा प्रदीप पाटील वारेकर कल्याण यांचा रामा असे आणि नाशिककरांचा टायगर ते आजच्या मैदानातील दहाव्या क्रमांकाचे मालकरी आजच्या मैदानातील नवव्या क्रमांक पटकवला जनतेच्या हृदयातला आणि मनातला हिंद केसरी मैदान ज्या मैदानामध्ये नववा क्रमांक पटकवला तास क्रमांक एक वर उभा गाडी दत्ता सेठ विरारे कुमारी आणि अमोल नावकर सोनगाव त्रिशूल आणि रुद्रा या गाडीचा नववा क्रमांक आला आजच्या आठवा संपादित केला आणि बाजी ग्रुप तळेगाव छत्रपती संभाजीनगर यांचा राजा या गाडीचा आठवा क्रमांकाला आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचा मान पटकवला जनतेच्या हृदयातलं आणि मनातलं हिंद केसरी मैदान पेडगावकरांचं मैदान आणि या मैदानातील सातव्या क्रमांकाचा मान पटकवला ज्या बैलगाडी मालकाचं नशीब आहे सहाव्याला दोन चिट्टी आल्या ती चिट्टी उचलली ब्याण्णवला परत सहा गट काढला सेमी काढला आणि फायनलला पात्र झाले अशी सुंदर गाडी पाहिली आई ध्वजा भावानी प्रसन्न गायत्री गोल्ड ओरिसा वरगाव हवेली श्रेयस मोडे रोहित गोडसे यांचा हरण्या आणि विकास रामभाऊ सरपंच हाल सावंगी बुलढाणा यांचा लक्षात की आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानक आजच्या मैदानातून सहावा क्रमांक पात्र केला या क्षेत्रातली कालची नवीन विक्रमी खरेदी उर्मिलाबाई गायकवाड मथुरा फार्म फार आणि एकनाथ दादा पाटील कंदूर यांचा आदर्न राजा जन ओपनला नशीब अजमावलं आणि ओपन मध्ये सहावा क्रमांक पात्र केला आणि त्याच्याबरोबर पाहला सहभागी उर्मिलाबाई माणिक शेठ गायकवाड मथुरा फार्म चिंचाळे बापूसाहेब आंबेडकर वडकी पुणे आणि कुमार अवतार पवार यांचा अर्ज आजच्या मार्गातून पंचम क्रमांक पात्र केला तास क्रमांक आठ वरून औरंगाली

हरिभक्त परायम निखिल शेठ कोर्डे आणि प्रवीण शेठ डसवडकर यांचा संघर्ष योद्धा या बहिणी शर्यत क्षेत्रातला संघर्ष योद्धा बोलवत आणि त्याच्याबरोबर पाहला शिवंगेरी फार्म धैगा यांच्या पाखऱ्या ते आजच्या मैदानातील जनतेच्या मनातलं आणि हृदयातलं इंद केसरी मैदानाचे चतुर्थ क्रमांकाचे मानकरी आजच्या मैदानातून हृदय क्रमांक संपादित केला पाच क्रमांक सहावरून वरून गाडी भैरवनाथ प्रसन्न बापूसाहेब हरे वाघोरी रामदा शेठ शंकर पाटील कुमारी आर्या मिलिंद्र शेठ पाटील डोंगा आणि चिन्ह्या सुंदर अशी गाडी कुमारी बापूसाहेब हरे वाघोरी पुणे त्याचबरोबर हबीब पदान शाखीर पदान तळेगाव छत्रपती संभाजीनगर यांचा चिमण्या आणि कुमारी आर्या मिलिंद सिंग पाटील गोजगाव अंबरनाथ यांचा भोंगा त्या आजच्या मैदानातील प्रत्येक क्रमांकाचे मानकरी दोन गाड्यामध्ये सुंदर अशी लढत झाली आणि त्या दोन गाड्यामधल्या झालेल्या लढतीमध्ये पाचारी व्हिडिओ शूटिंग ड्रोन शूटिंग शुटी। सगळ्या शूटिंगचा या ठिकाणी मदत घेतली आणि निर्णय दिला आजच्या मैदानातील जनतेच्या हृदयातलं आणि मनातलं हिंद केसरी मैदान पेडगावकरांचं मैदान आणि या मैदानातील तृतीय क्रमांक के संपादित केला ताज आज क्रमांक तीन वरून खोलगारी खंड बक्षण कार्तिकेय अजय जाधव करेडोन विठ्ठल नाना बूर यांचा तेजा आणि त्याच्यासह शरद रामभाऊ करबागे यांचा दिवाणा की आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मालकरी आणि आजच्या मैदानातील सण दोन हजार पंचवीस जनतेच्या हृदयातलं आणि जनतेच्या मनातलं मानाचं हिंद केसरी मैदान पेडगाव केसरी आणि या मैदानामध्ये प्रथम क्रमांक संपादित केला सेमी फायनल पाच ते दोघात सामना झाला आणि दोघात सामना होऊन मोठं मन दाखवून आबा डोंगरेंनी मित्रांची गाडी फायनल पळू दिली त्या गाडीचा अच्छा मैदानामध्ये पहिला नंबर आला ती गाडी पाहिली द्वारलीकरांचा हरण्या आणि शेजवली आणि त्या घरणा प्रसंग चांदेकर यांचा सोन्या आणि आबा डोंगरे वाईकरांचा नंद्या ते आजच्या या मैदानातील हिंद केसरी पेडगावकरांचा जनतेच्या हृदयातल्या मनातील एक नंबरचे मानकरी आणि लक्षात घ्या जनतेच्या हृदयात मनात आज खरोखर आदिराज्य गाजवलं असं ते चौऱ्याहत्तर वर्षाचे संघर्ष होता आबा डोंगरे वाईकर